परिणामाची मला जाणीव आहे, म्हणून मी जन्मभर या व्यसनापासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे घर आणि माझ्या आजूबाजूचा परिसर तंबाखू मुक्त राहावा. इतरांनी तंबाखूजन्य पदार्थाचा परित्याग करावा यासाठी मी प्रयत्न करीन. माझी शाळा, माझे घर, माझे गाव, माझे शहर आणि माझा महाराष्ट्र तंबाखू मुक्त बनवेल. जय हिंद. Okay, thank you. हात उचलून. जर तंबाखू मुक्तीबद्दल काही कोणाला अडचण असेल तर आपण बेग सरांशी बोलू शकतात नंतर. ठीक आहे, हात.